जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
डॉक्टर व्ही. टी. पाटील फाउंडेशन 31व्या वर्धापन दिनानिमित्त गौरव सोहळा. यामध्ये राजलक्ष्मी पुरस्कार गोकुळ महिला बचत गट शेडशाळ यांना देण्यात आला. राजलक्ष्मी पुरस्कार व रोख रक्कम 5000 रुपये सन्मान चिन्ह देण्यात आलं. यावेळी संगीता मॅडम व मेघा मॅडम यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी गोकुळ महिला बचत गटाचे अध्यक्ष शमशाद बी पठाण, उपाध्यक्ष शैला चौगुले, सचिव वैशाली संकपाळ, सदस्य शर्मिला केरीपाडे, अक्काताई मगदूम, शेवंती चौगुले, जयश्री शिरढोणे, सुरेखा माणकापुरे, अमृता कोष्टी, स्मिता माळी, महानंदा केरीपाडे, भारती केरीपाडे, रुपाली मेघे, शोभा नाईक, स्मिता महाडिक सर्व सदस्य हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.